रोजी आपण ब्रह्मास्त्राचं प्रात्यक्षिक डेमो आपण करीत आहोत. ब्रम्हाअस्त्र तयार करण्यासाठी लागणारं साहित्य दहा लिटर गोमूत्र आपण पहिलं चुलीवर शिजवायला ठेवलेलं आहे. त्यासोबत आपल्याला पाच सहा प्रकारच्या वनस्पतीचा पाला घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कडुलिंबाचा पाला दोन किलो, एरंडीचा पाला दोन किलो, करंजचा पाला दोन किलो, पोपईचा पाला दोन किलो, निरगुडीचा पाला दोन किलो, जास्वंदाचा पाला दोन किलो, महारुकाचा पाला दोन किलो, असे पाच सहा प्रकारचे वनस्पतीचे पाले आपल्याला दोन दोन किलो घ्यायचे आहे. सोबतच सीताफळीचा पाला दोन किलो. हे सगळं पाला आपल्याला दहा लिटर गोमूत्रामध्ये चांगलं चार पाच उकड्या येऊ द्यायचं आहे, त्याला चांगलं शिजवायचं आहे. ब्रम्हाअस्त्र हे आत्मन वरच्या अळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला हे अर्क वापरायचं आहे. जसं पिकांवरचे जे आळे आहे त्या अळीच्या नियंत्रणासाठी हा ब्रम्हाअस्त्र आपल्याला रामबाण औषध आपल्याला घरी तयार करायचं आहे. त्यासाठी हे जे काही पाला आपण सांगितलं, हे पाला आपल्या आजूबाजूला शिवारात मिळत असतात. हे सगळं पाला आपण गोमूत्रात शिजवायचं, चार पाच उकड्या येऊ द्यायचं, दोन दिवस थंड होऊ द्यायचं. हे ब्रम्हाअस्त्र आपल्या पिकावरच्या वरच्या अळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला हे वापरायचं आहे. पंधरा लिटरच्या पंपामध्ये आपण अडीचशे एम एलपासून तर साडेसातशे एम एलपर्यंत हे अर्क आपण घेऊन फवारणी करू शकतो. तर तेव्हा शेतकरी बांधवांनी अशा प्रकारे आपल्या घरच्या घरीच हे अर्क तयार करावं आणि आपल्या पिकांवरील किडीच्या अळीच्या नियंत्रणासाठी रामबाण औषध आपल्या घरी तयार करून आपल्या पिकांवर याची फवारणी करायची आहे. सोबतच याच्यासोबत आपण नीम अर्क घ्यायचा आहे. त्या नीम अर्क तयार करण्यासाठी अशाच प्रकारे दहा लिटर गोमूत्रामध्ये पाच किलो कडुलिंबाचा पाला शिजवायचं, ते सुद्धा अर्क आपल्या फवारणीसाठी वापरायचा आहे. त्याच्यासोबतच आत्मनची अळीसुद्धा आपल्या पिकांवरचं नुकसान करतात. तर आत्मनच्या अळीच्या नियंत्रणासाठी याच प्रकारे आपण दहा लिटर गोमूत्रामध्ये कडुलिंबाचा पाला दोन किलो, तंबाखू अर्धा किलो, हिरव्या मिरच्या अर्धा किलो, लसण अर्धा किलो, ते सुद्धा आपल्याला गोमूत्रामध्ये चा चांगलं शिजवायचं आहे, ते सुद्धा अर्क आपल्याला वापरायचा आहे. नीम अर्क, ब्रम्हाअस्त्र, अग्निअस्त्र याचे सतत अमावस्या पौर्णिमेला आपल्याला फवारणी करायची आहे. त्याच्यासोबतच एक अर्क आणखीन एक आहे दशपर्णी अर्क. हे दशपर्णी अर्क दहा प्रकारच्या वनस्पतीचा पाला आपल्याला सडू घालायचा आहे. प्लॅस्टिकच्या ड्रम दोनशे लिटर ड्रममध्ये आपल्याला हे जे कडुलिंबाचा पाला, धोत्र्याचा पाला, महारुकाचा पाला, सीताफळीचा पाला, करंजचा पाला, निरगुडीचा पाला, एरंडीचा पाला, जास्वंदाचा पाला, असे दहा पा दहा वनस्पतीचा पाला घेऊन आपल्याला गोमूत्रामध्ये ड्रममध्ये आपल्याला टाकायचा आहे, सडू द्यायचा आहे. त्याच्यामध्ये एकशे ऐंशी लिटर पाणी घ्यायचं आहे, दोन किलो गावरानी गायचा ताजा शेण घ्यायचा आहे, दहा लिटर गोमूत्र घ्यायचं आहे. त्याच्यासोबतच तंबाखू, लसण, हिरव्या मिरच्यासुद्धा आपल्याला त्या टाकायचा आहे. अडीच म्हणजे ते ते द्रावण आपल्याला तयार व्हायला दीड महिन्याचा कालावधी लाग लागत असते. दीड महिन्यामध्ये ते द्रावण तयार होते. मग दीड महिन्याच्या नंतर आपण ते अर्क गाळून घ्यायचं. आपल्या रस शोषण करणाऱ्या किडीच्या नियंत्रणासाठी दशपर्णी अर्क, अग्निअस्त्र, ब्रम्हाअस्त्र, नीम अर्क हे रामबाण औषध घरच्या घरीच तयार करायचं आणि आपल्या शेतीवरचं खर्च कमी करायचा आहे आणि आपल्या पिकांवरील किडीचे आणि अळीचे नियंत्रण आपल्याला अशा प्रकारे मिळवायचं आहे. धन्यवाद.